हाय हॅलो नमस्कार, तर मी सोनाली. कशा आहात? मस्त मजेत ना? तर लहान मुले बघा पालकची भाजी खात नाही आहेत, म्हणून म्हटलं चला. आणि पालक हा सर्वोत्तम आहे शरीरासाठी सुद्धा, आणि पालकाची भाजी खाल्ली तर खरंच खूप छान फायदा आहेत त्याचे. म्हणून म्हटलं चला आता पालकाची भाजी मुलं तशीही खात नाही आहेत, म्हणून म्हटलं पालक राईस बनवावा आज. म्हणून आता चला इथे सर्वप्रथम पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि एक फक्त त्याला गरम पाण्यामध्ये एक दोन मिनटं उकळून घ्यायचं. जर जास्त उकळला तर त्याचा कलर चेंज होऊ शकतो, म्हणून आपल्याला एक दोनच मिनटं फक्त पाण्यात उकळी करून घ्यायचा आहे. आणि हा पालक आपल्याला परत थंड पाण्यात टाकायचा आहे, कारण जर तुम्ही तसाच ठेवला तर त्याचा कलर जाऊ शकतो. म्हणून इथे बघा म्हणजे थंड पाण्यातच लगेच ठेवलेला आहे तो. थंड पाण्यात ठेवल्यानंतर एक दोन ते तीन मिनिट आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचा आहे आणि तो थंड झाल्यानंतर आपल्याला एक मिक्सरमधून एक त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे हा पालक घेतलेला आहे आणि त्याचे एक दोन ते तीन हिरवी मिरची आणि एक दोन तीन लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. आणि ती छानपैकी अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे आपली पेस्ट ही रेडी झालेली आहे, पाहू शकतात. खूप छान आणि सुंदर कलर पण आलेला आहे. आता इकडे करणार आहोत आपण pulav करायची तयारी. तर ती कशी आहे बघा. आता सर्वात प्रथम तर कढईमध्ये एक दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे, त्यात टाकलं आहे थोडंसं जिरं, थोडीशी मोहरी आणि एक दोन कांदे बारीक चिरून टाकलेले आहेत, हे पहा. आता हे छानपैकी आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा असा थोडासा स्मूथ गुलाबी रंगावरती परतायचा आहे. आता इथे आपला कांदा छानपैकी परतत आलेला आहे. आता यात मी ॲड करत आहे मटार. तर हा मटार ओला नसून हा रात्री मी भिजत घातलेला मटार आहे, तोच त्यात मी ॲड केलेला आहे थोडासा. हा टेस्ट खूप छान येते त्यामुळं. तुमच्याकडे जर काजू असेल तर तुम्ही काजूही यात ॲड करू शकता. काजू टाकले तर अजून छान टेस्ट येते, पण माझ्याकडचे काजू संपले होते म्हणून मी फक्त मटार टाकलेला आहे. आणि आपण जी पालकची प्युरी केलेली आहे ती यात ॲड करायची आणि ती आपल्याला छानपैकी इथं परतून घ्यायची, म्हणजे थोडीशी शिजवून घ्यायची आहे अजून आपल्याला ती. हे बघ किती सुंदर कलर आलेला आहे. याला तेल सुटसं पण आपल्याला परतायचं आहे.
तर छानपैकी आपला इथं हा जो पालक आहे तो छानपैकी परतलेला आहे. आता यात आपण टाकणार थोडासा सुके मसाले, त्यामुळे थोडासा अजून थोडासा कलर पण येईल आणि टेस्टही खूप लागेल. तिथे एक चमचा एक लाल मिरची पावडर टाकलेली आहे, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे आणि थोडासा आपला किचन किंग मसालाही वापरलेला आहे मी इथे, आणि थोडीशी हळदही टाकलेली आहे. हा आहे pulaoचा मसाला. आता छानपैकी आपल्याला सगळं मिक्स करून परतून घ्यायचंय. वास तर एकच नंबर आलेला आहे पहा. अजून थोडासा कलर येण्यासाठी थोडीशी हळद टाकलेली आहे पहा, आणि बारीक चॉप केलेला टोमॅटो टाकलेला आहे एक. आता हा मसाला परतल्यानंतर इथे मी तांदूळ हा एक स्वच्छ धुवून एक दहा मिनिटासाठी ठेवला होता. हा आहे बासमती तांदूळ घेतला होता मी, तर तोही आपल्याला छानपैकी असा मसाला घालून परतून घ्यायचा आहे. खरंच खूप सुंदर वास येतोय. आता हा तांदूळ छानपैकी असा परतून झाला, यात आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि जेवढा आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच्या दीडपट पाणी आपल्याला यात टाकायचं आहे आणि छानपैकी ते मिक्स करायचे आहे पहा. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आता आपल्याला. आता इथे आपल्याला एक ते दोन चमचे तूप टाकायचं आहे. तूप टाकल्याने काय होतं, भात हा आपला मोकळा होईल आणि त्याचे टेक्स्चरही खूप छान लागतं, टेस्टलाही खूप सुंदर होतो आणि तसा मोकळा सडसडीत असा pulav होतो. खूप छान मस्त आणि टेस्ट लागते. तर हा आता आपल्याला याच्यात टाकलेले बारीक चिरलेली कोथिंबीरही ॲड केलेली आहे पहा. आता हे आपल्याला एक उकळी येईपर्यंत झाकून ठेवायचं आहे. आता उकळी आल्यानंतर हे आपल्याला काढून एक पहा किती सुंदर दिसतोय. एकदा त्याला हलवून घ्यायचं आहे असा मस्तपैकी, जेणेकरून खाली लागणार नाही.
हा राईस तुम्ही कुकरलाही करू शकता किंवा कढईतही करू शकता. तर मी या भा भांड्यामध्ये केला होता. तर हे पहा आता खूप सुंदर आपला पहा पाहू शकतात, एक दहा मिनिटात आपल्याला हा pulav रेडी होतो. खूप सुंदर वास येतोय, असा मोकळा मोकळा झालेला आहे पहा. आता छानपैकी आपला pulav हा रेडी झालेला आहे. तर आता मी झाकण ठेवते, गॅस बंद केलेला आहे. आणि हे पाहू शकता किती सुंदर झालेला आहे हा pulav. आपला palak pulav ready आहे. तर पहा किती छान असा मोकळा सडसडीत झालेला आहे. मुलांना तर खरंच खूप छान लागतो आणि तुम्ही टिफिनलाही देऊ शकता. अगदी हेल्दी आहे, मुलं आवडीने खातात. मुलांनी पालकाची भाजी खावी ह्या सगळ्या ज्या आई आहे त्यांची इच्छा असते, पण मुलं पालकाची भाजी खात नाही. मग मी असं काहीतरी वेगळं ट्राय करून ते खरंच खूप छान आणि टेस्टी खूप सुंदर लागते. हे पहा, तर आपला palak pulav ready आहे. तुम्हीही तुमच्या मुलांसाठी नक्की करून बघा, त्यांनाही खूप आवडेल. खूप छान टेस्ट आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.